श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD, संग्राहक कैलासवासी लका तथा दादासाहेब देशपांडे, प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण 46 उपकाराची परतफेड, पान क्रमांक 144. सामान्यतः आपणास लोकांनी केलेल्या उपकाराची फेड आपणाकडून व्हावी असे वाटत असते. म्हणजे बहुतेक वेळा दुसऱ्याने जे केले तेच आपण त्याच्याकरता करून परतफेड करावी अशी आपली कल्पना असते. कोणी आपणास जेवू घातले आपण त्यास बोलवावे, कोणी वस्त्र दिले तर प्रसंग पाहून आपणही त्याची परतफेड करावी अशी उपकारांच्या फेडींची आपली कल्पना असते. परंतु असा विचार करता सर्व प्रकारच्या उपकारांची फेड होणे शक्य नसते. म्हणजे असे की एखादा मनुष्य वार लावून दुसऱ्या एखाद्याकडे जेवून मोठा झाला असे समजा. आता याने जेव घालणाऱ्याच्या उपकाराची फेड वर सांगितल्याप्रमाणे करायची म्हटले तर कृतज्ञपणा पदरी येईल. याने काय अशी कल्पना करावी की जेव घालण्यावरही अशी पाळी येऊ दे की त्याला आपल्या घरी वार लावण्याची पाळी यावी, ते शक्य नाही. म्हणजे अशा प्रकारे उपकारांच्या फेडीची कल्पना शक्य नाही. तसेच आपल्या आईवडिलांचे उपकार फेडावयाचे म्हणजे काय करायचे असा प्रश्न पडेल. त्यांनी देहत्याग करून आपल्या पोटी यावे ही कल्पना बरोबर नाही. आपले आईवडील म्हातारे व्हावेत, आजारी पडावेत म्हणजे आपण त्यांची सेवा करू अशी कल्पना करणेच किती वाईट आहे बरे. म्हणजे त्यांच्या आजाराची दुःखद घटना त्यात अभिप्रेत आहे. म्हणजेच प्रत्येक प्रकारच्या उपकाराची अशा प्रकारे परतफेड होऊ शकत नाही असे दिसून येते. मग यांच्या उपकाराची फेड कशी करावयाची हा प्रश्न शिल्लक उरतोच. सामान्यतः जगत असतानाही सतत लोकांच्या उपकारामुळे आपले जीवन चालू असते. आपण वापरतो त्या बहुतेक सर्व वस्तू दुसऱ्या कोणीतरी केलेल्या असतात आणि त्या सर्वांचे उपकार नकळत आपणावर होत असतात. मग अशा माहिती नसलेल्या लोकांचे उपकार तरी आप कसे आणि केव्हा फेडणार? यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे झालेल्या उपकाराबद्दल कृतज्ञता बुद्धी ठेवणे हे होय. रुजुता दाखविली की उपकार फिटला नसून ते तुमच्या सुसंस्कृतपणाचे द्योतक होय. तोंड देखली कबुली कामाची नाही. कृतज्ञता मनापासूनच वाटावयास हवी आणि ती वाटणे इतपतच उपकारांची फेड होऊ शकते, या पलीकडे अशक्य आहे.
दुसऱ्यांच्या उपकाराची परतफेड करावी असे वाटून त्यासाठी काही करावे असे वाटणे साहजिकच असते. परंतु सर्व प्रकारचे उपकार काही परतफेड होणारे नसतात. तेव्हा त्याबाबत केवळ कृतज्ञता बुद्धी ठेवणे हा एकच तिच्या अंशतः फेडीचा उपाय आहे. प्रत्यक्षात उपकाराच्या मोबदल्यात काहीच करता येणे शक्य नसते. ज्यांचे आपणावर उपकार झालेले आहेत त्यांचे सतत आपल्यावरच नव्हे तर इतर अनेकांवर उपकार होत राहोत अशी परमेश्वराची प्रार्थना करणे हीच खरी कृतज्ञता बुद्धी होय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. poornawad की जय. जय poornawad, जय शिवराम.